Hello everyone, good morning. आज इथे कियांश रेडी होत आहे because आज आम्हाला जायचं होतं कियांशची हेअरकट करण्याकरिता आणि इथे आम्ही आलेलो आहो हेअरकटसाठी. आणि बघा, कियांशला एवढी घाई असते ना हेअरकट करण्याची, म्हणजे खूप जास्त. आणि त्याला कुठलंही काही करायचं म्हणजे एक्साइटमेंट तर असतेच. आणि बघा, इथे किती शांतपणे बसला आहे, आहे ना शांत? आणि इथे सुरू झाली आहे त्याची हेअरकट. सांगा बरं तुम्ही, आम्ही कुठली हेअरकट करत असेल त्याची? आणि प्लीज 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 नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इथे कियांश इतका शांत बसून होता ना, मला वाटलं नव्हतं इतका शांत बसेल म्हणून. तो काही दिलं नव्हतं त्याला, चॉकलेट नाही, काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे आम्ही विचार केला होता की तो बसेल यासाठी आपण त्याला चॉकलेट वगैरे द्यायचं म्हणून, पण काहीच न देता तो इतका शांत इथे बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे कियांशची हेअरकट सुरू आहे. आणि मला तर तेवढं हेअरकटचं तेवढं काही माहिती नाही आहे, बट इथे जी हेअरकट करत आहे कियांशी ते रोनाल्डो म्हणून आहे. आणि इथे फायनली डन झालेली आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते प्लीज नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.